आमचे टीममेट जरा खूपच उत्साही दिसतंय आज. तर इतर स्टंट आता झाले परत.
हैकर है भाई, हैकर है, हैकर, हैकर है भाई, हैकर। भाई साहब इसको बोलते हैं हैकिंग।
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे vnking आणि स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. तर सकाळी उठून आंघोळ वगैरे करून बसलो आता आणि बघू शकता वातावरण कसं आहे सकाळ सकाळी. डायरेक्ट आता आम्ही आलो तर वातावरण चांगलं असल्यामुळे वाडा आणायसाठी चाललो आहे आता. बघू शकताय वाडा घेतला आणि आम्ही आता घरी आलो आणि घरी वाडा ठेवून आम्ही आता कुठं चाललो तर बघा बघा आपला व्लॉग. तर आपण करणार आहोत टूर, सॉरी आपण आज करणार आहोत तूर. तूर कसे करतात ते तुम्हाला कळेल ह्या व्हिडिओमध्ये. आणि हे आपले TDM, तर बघू शकता आपली तूर इथं कट करून ठेवली इथं. आणि आता हे गोळा करायची आणि त्यानंतर ते उपण्याला आणायचं पलीकडला ते उभा तिथं. आता गोळा करायला लागलो आहे, फोन ठेवला आहे तिथं खाली, ट्रायफॉड नव्हतं काय नेलं त्याच्यामुळं काय अँगल म्हणजे एकदम परफेक्ट अँगल आला एकदम भारी, बघू शकताय. आणि कॅमेरा ज्या ठिकाणी त्या ठिकाणी आम्ही <laughs> जास्त मी गोळा करतोय असं वाटत असेल, पण इकडल्या साईडला जास्त होतं खरं तर. तर बघू शकताय आणि सगळं जवळपास आता गोळा झाले म्हणायचं सगळंच, एवढंच फक्त पॅच राहिला आता. तर आमचे टीममेट जरा खूपच उत्साही दिसतंय आज. आमचे टीममेट जरा खूपच उत्साही दिसतंय आज. घेतलं खाली, उत्साहीपणा त्यांचा थोडा कमी झाला, ती आता शूट करते व्हिडिओ, त्यांना म्हणलं जरा थोडं शूट करा, कसं दाखवा प्रेक्षकांना. तर मित्रांनो बघू शकता अशी तूर होते आणि राडा जो काढतोय तो. तर बघा काय म्हणतोय, तुम्हाला ऐकू आलं तर बघा काय म्हणतोय तो. तर मी पण आहे इथं मागं आहे उभा, बघू शकता. दिसलो का? आम्हाला दिसला आता, हा दिसला. इथं आजी इथं आणि आपले उचनेरवाले साहेब इथं, सर इथं उचनेरवाले. त्याला सांगतो मी असा असा व्लॉग घे म्हणतोय, आणि त्यांनी बघा कसा घेतला आता विषय का बघा आता नवीन ब्लॉगर, नवीन ट्रेंड बोलते.
तूर करून करून फार कटाळा आला. आता आम्ही जेवायला बसलो होतो, वांग्याची भारी मस्त. आता आलो तिथं खालच्या इकडं लिंबूनीच्या वाटणीत आलो होतं जेवण करायला. आणि आपली मीटिंग चालू आहे. नेमकं तूर काय व्हाय नाही त्यांनी, पण आता डायरेक्ट असं हाताने बडवायचे आता उद्या, असं मीटिंग चालू आहे आमची. तर बघू शकता वातावरण कसं इकडलं, हे आपलंच पेट होतं ते. आणि बघा आता काय म्हणते मी काय नाही.
चालू आहे ना. तर आलो आता इकडं खालच्या रानात इकडं, आणि बघू शकता त्याचं शर्ट त्याचं पॅन्ट तुझा दिवस आहे ना. आज जरा बरं वाटतंय, कारण आपला पहिला व्हिडिओ झाला आहे आणि त्याच्यानंतर 2-3 व्हिडिओ झाले, तर त्याच्यामुळं आता जरा म्हणजे कॉन्फिडन्स आला आहे थोडा आणि भारी वाटतंय आता पण. तर बघूयात. आणि तिकडं चाललो होतो आम्ही आता, मोटर चालू करायला चाललो होतं. कॉक तिथला तो चालू केला आहे लिंबुनीला, आणि चाललो होतो आता विहिरीकड. तर हा घेऊ बघा, काय सांगता येत नाही, खूप ऊन आहे आणि आलं ऊन लागतंय लय. आता झाले परत
दिवस बसली बाबा जोडू आता.
हैकर है भाई, हैकर है, हैकर, हैकर है भाई, हैकर। भाई साहब इसको बोलते हैं हैकिंग।
महिना.
ऊनच लई आहे. तर अयो असलं पडायचं बी. एक मिनिट. तर त्या विहिरीत आम्ही हिवाळ्या टायमाला पोहायचं होतं, पण आता लईच अडचण आहे ह्याच्यात आणि पाणी पण कमी येईल.
भावाने आता फ्यूज टाक.
बघा फ्यूज टाकलेला
तिकडे चल, चल बघू.
तर एक मिनिट मी चालू करतोय आणि सगळं विहिरीत सोडतोय पाणी थोड्या वेळ. अख्खं चालू केलं ह्याच्यात विहिरीत. मला सांगा तिथे फोकस का ना. हां ओकेच होते होते. तर आता तर जाऊयात जाऊयात आणि तुझं आता पुढं मी येतो खोरं घेऊन. तर आत्ताच फोन आला आणि म्हणजे खोरं आणा तिकडे पलीकडे, त्यामुळे आता चाललंय बरं. आता एकदम असं बिंदास वाटतंय, तर भारी वाटतंय. तर बघू शकता हरभरा गावात आहे, गाव आहे जरा चांगलं घेऊ खायला.
तर आता घेतलंय खोर आणि चला जाऊया. तर पोच देतोय चांगली, कारण चांगलं दिसायमुळं आणि थंबनेल बी निघला तर निघला ह्याच्यात. हे असा दगड ठेवावा लागतं ह्याच्यावर, कारण ते प्रेशरने ते पाईप उपसून येतो कधी कधी. तर हे इतर स्टंट हो रहा है. बर बर चाललोय,
जायची का?
जायची ना भावा. काडी पिशवी राहून दे, नाही तर राहून दे, राहून दे.
नाही रे, कुठं
तर आपण जाऊ आता घरी.
कसं कुठं?
घरी जायची गाडी घरी.
हा,
हा काय हा लगेच बोल ना, काय म्हणणे तुझं?
गाडी चालली.
कवा कवा?
काल आधा दादा होता मान तेव्हा.
हां, आणि कुठे गेली गाडी?
कुठं गेली? अशीच आणली बँकेत.
<laughs> तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच होतं. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.